साठी केले जीवाचे रान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तुम्ही, लिहिले संविधान, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, केले मनुस्मृतीचे दहन. अशा या महामानवाला, युग पुरुषाला, युग प्रवर्तकाला करते मी नमन, करते मी नमन. नमस्कार, मी कुमारी गायकवाड आराध्या विकास आपल्या समोर विषय मांडत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. चातुर्य वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली, चातुर्य वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे गोरगरीब, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी आणि चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा गोरगरिबांच्या, दीनदलितांचे आशू पुसण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हते प्रकाशाचे किरण. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हते प्रकाशाचे किरण. पुसण्याकरिता त्यांचे आशू उतरला एक महामानव, उतरला एक महामानव. त्यांचे नाव फक्त आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते? त्यांच्या नावाचा अर्थ काय? बा, बाणेदार ते स्वभावाने. बा, बारकाईने अभ्यासात लक्ष देणारे. सा, साधक होते ते बौद्ध धर्माचे. हो, हेतू फक्त दीनदलितांना, गोरगरिबांना हक्क मिळवून देण्याचा. ब, ब बदल समाजात घडवून आणणारे. आ, आनंद सर्वसामान्यांच्या जीवनात आणिला. बे, बेधडकपणे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. ड, डगमगले नाही संकटे आल्यावर. क, कर्ते होते ते समाज उन्नतीचे. र, रचले त्यांनी भारतीय संविधान, रचले त्यांनी भारतीय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे, रामजींमुळे. आणि तो वाचनाचा छंद संविधान निर्मितीसाठी आसवंत ठरला, यात तीळ मात्र शंका नाही. त्याचमुळे त्यांनी वाचनाच्या छंदामुळे अनेक साऱ्या पदव्या संपादन केल्या. BA, MA, MA PhD, Doctor of Science, Master of Science अशा अनेक साऱ्या पदव्या संपादन केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे असे म्हणत होते की शिक्षण हेच वाघिणीचे दूध आहे आणि ते जो प्राशन करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीनदलितांच्या व्यथा जाणून पानमठ्ठ्यावर दीनदलितांना पाणी पिऊ दिले जात नव्हते किंबहुना भरूही दिले जात नव्हते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्या, त्यापैकी एक होते चवदार तळे. त्यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला व त्या दीनदलितांना, गोरगरिबांना त्यांचा हक्क मिळवून दिला. सर्वप्रथम ते ओंजळीने पाणी पिले, मग त्यांच्या अनुयायांनी पाणी पिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या महान कृतीतून आपल्याला असे समजते की जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, चक्रीवादळ आल्यास सामोरे जावं कसं आणि स्वतःच्या बळावरती आपले स्वप्न पूर्ण करावं कसं. शेवटी एवढेच बोलते की ज्ञान से हर किसी को जला दिया, ज्ञान से हर किसी को जला दिया, पूरे हिंदुस्तान को अपने ज्ञान से हिला दिया. अरे, इस देश में नेता तो बहुत हुए, अरे.